मित्रांनो, आज आम्ही पैठण तालुक्यातील टाकळीअंबड या गावामध्ये अनाथ आश्रमला भेट दिलेली आहे. या अनाथ आश्रममध्ये जवळपास किती मुलं आहेत सर? बत्तीस मुलं आहेत. यांना बघितल्यानंतर थोडंसं एक अ, मनामध्ये हे वाटू लागलं. स्वतःला शब्द सुचत नाही तो नेमकं काय बोलायचं. पाठीमागच्या वेळेस मित्रांनो, आम्ही एक अ, वृद्धाश्रमात गेलो होतो. त्या वृद्धाश्रमामध्ये जवळपास तीस चाळीस लोक होते का त्यांनी त्यांच्या मुलांनी त्यांना सोडून दिलं. आज इथे येऊन असं वाटतं की या या मुलांना आई वडील नाही. या ठिकाणी येऊन मला एवढं सांगायचं वाटतं तुम्हाला का आपल्याकडे आई वडील आहे ना, त्याची थोडीशी किंमत करा मित्रांनो.
सर, सर्वप्रथम मी आपल्या मनापासून म्हणजे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. डॉक्टर म्हणजे हे खरं तर एक समाजसेवेचंच स्वरूप आहे. डॉक्टर साहेब, आपण आपल्या टीमसह या ठिकाणी आलात त्याबद्दल मी समस्त प्रवाह परिवाराच्या वतीनं, आमच्या पैठण तालुक्याच्या वतीनं आपले मनापासून या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो.